सोनपेठ शहरामध्ये जे भाजप पक्षाच्या वतीने अं, पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांच्या मार्गदर्शनाखाली ह्या ठिकाणी जनता दरबार आयोजित केला.
ऑगस्टला ते जनता दरबार झाला. त्या दन जनता दरबारमध्ये ज्या काही तक्रारी आल्यात त्या तक्रारीचं निवारण आम्ही शंभर टक्के करणार आहे. आणि राहिला त्याला जोडून तुमचा प्रश्न की इथले लोक काही जण म्हणतात की जनता दरबार नसून दिशाभूल झाली. याचं कारण असं आहे की दिशाभूल नाही तर त्यांनी जास्त भ्रष्टाचार केलेला आहे, त्यांच्याच विरोधात तक्रारी आल्यात म्हणून त्यांची तशी वक्तव्य नाही हे साहजिकच आहे.
बरं, येणाऱ्या काळामध्ये नगर परिषदेचं इलेक्शन तोंडावर आलंय म्हणून काही लोक म्हणतात किंवा ही जनता दरबार म्हणजे एक टंटबाजी होती आणि भाजप अ, पक्षाचं काहीतरी इथं वर्चस्व निर्माण व्हावं म्हणून जनता दरबार घेण्यात आला.
भाजप पक्षाचं देशावर महाराष्ट्रावर वर्चस्व आहे आणि नगरपालिकेवर तर निर्वाच होणार आहे. कारण त्याचं असं आहे की मान्य वरपुडकर आणि आम्ही मिळून ही नगरपालिका भारतीय जनता पार्टीच्या कमळाच्या चिन्हावर नक्की निवडून आणणार आहेत. आणि तर राहिला प्रश्न त्यांचा म्हणण्याचा, त्यांचा म्हणण्याचे त्यांच्या पायाखालची वाळू घसरलेली आहे आता. कारण का नगरपालिकेच्या सुद्धा बऱ्यापैकी तक्रारी आल्या आहेत, नगरपालिकेमध्ये चौकशी होणार आहे, त्याच्यामुळे ते धास्तावले गेले आणि ते काही बोलत आहेत आता.
बरं, जनतेमध्ये सध्या एक चर्चा सध्या चालू आहे मार्केटमध्ये की आता सगळे ते निवेदन दिले पालकमंत्र्यांच्या हाती, खरंच त्याची चौकशी होऊन त्या लोकांवर कारवाई होईल का?
अहो, माननीय पालकमंत्री त्या दिवशी मुंबईला जाताना रेल्वेचा व्हिडिओ जारी केला. आम्ही रेल्वेमध्ये बसून माननीय पालकमंत्र्यांना रिमार्क्स देऊन प्रत्येक अधिकाऱ्याला सक्त ताकीद दिलेली आहे की त्याची चौकशी करून त्याचे अहवाल सादर करा आणि जे बी अहवालात दोषी राहील तो अधिकारी असो की कोणी असो तो त्याच्यावर कारवाई होणार म्हणजे होणार.
बरं, आता पाहिलं तर परभणी जिल्ह्याचे कलेक्टर असते रघुनाथ गावडे, त्यांची बदली झाली. आता पाहिलं तर सोनपेठ शहरातील पण काही अधिकारी आहेत, तहसीलदार आहेत किंवा शिओ आहेत किंवा पी एस आय आहेत, यांची पण बदली होऊ शकते इलेक्शनच्या.
नाही नाही चुकले तर नक्कीच होऊ शकेल. ते जर काही कार्यक्षम चुकले आणि त्यांच्यात जर काही दोष आढळून आला तर त्यांची बदली होऊ शकते, नाही त्यांच्यावर शिस्तभंगाची कारवाई होऊ शकते.
मला वाटतं ते जनता दरबारामध्ये जे घरकुलाच्या संदर्भामध्ये जे अं, दिदी बोलत होते की त्या एक जो कर्मचारी होता त्याला काहीतरी म्हणजे बोलले आणि त्याला काही सस्पेंड असं केलं, काहीतरी ऐकण्यात आलं.
नाही नाही ते त्यानं बऱ्याच पैसे खाल्लेले आहेत, कारण का त्याच्याचा पुरावा माझ्याकडे होता, आज बी आहे. कारण का उत्तम कांबळे नावाचा तुम्ही त्याची मुलाखत घेऊ शकता, त्याच्याकडून त्यानं वीस हजार रुपये घेतले, पुन्हा तडजोड करून त्याला पैसे दिले ते आणि शिवकडून, म्हणून शिवला त्याच्यावर कारवाई करणं भाग आहे, कारण का स्वतःला वाचण्यासाठी त्याच्यावर कारवाई केलेली आहे, कारण का त्याची चौकशी व्हायला पाहिजे. आणि हे घरकुल जे आहे हे माननीय पंतप्रधानाच्या निधीतले आहेत, राज्य शासनाच्या निधीतले आहेत, परंतु इथले काही माजी आजी नगरसेवक नगराध्यक्ष स्वतःला असं समजतात की आम्हीच केलं. आता बऱ्यापैकी मी बघितलं की एका भाषणात सुद्धा ऐकलं मी, नाही नाही आम्ही ठराव द्याला म्हणून. अरे तुला ठराव देणं भागच होतं ना, पण तू पैसे दिले का त्याला? तू मंजुरी दिलीस का? मंजुरी ही भारतीय जनता पार्टीच्या सरकारनं दिली, मोदी सरकारनं दिलेली आहे. मोदींची घरं आहेत, मोदी सरकारनं या लोकांना घरं दिलेली आहेत.
बरं, घरकुलाच्या संदर्भात मध्ये जे की मला वाटतं छत्रपती शाहू महाराज एक बँक होती, त्या बँकेमध्ये आहे ना एक डी डी काढून त्या ठिकाणी म्हणजे पाचशे रुपये लागत होते, ती बँकच गायब झाली काही काळामध्ये, ती बँकच दिसत नाही, काय सांगा?
त्याचं काहीतरी ह्यांचा गोड भ्रष्टाचार असेल, त्याची तक्रार यावी, नक्की चौकशी करू आपण त्याची.
बरं, येणाऱ्या काळामध्ये जे की भारतीय जनता पार्टी ठामपणे भूमिका घेईन का नगरपालिकेच्या संदर्भात?
अहो शंभर टक्के भारतीय जनता पार्टी जिल्ह्यामध्ये ठामपणे नाही तर जिल्ह्यात शतप्रतिशत भाजप आणि स्वतंत्र निवडणूक लढवणार आहे, त्याच्यामुळे कुणीही शंका बाळगू नये.
आता सोनपेठ शहरामध्ये सोनपेठ शहरामध्ये आता सध्या काय आहे माहिती आहे का, जे की इथलचे राजकीय नेते असतात जे की प्रस्थापित, ते सध्या आता सर्वत्र पाहिलं तर प्रत्येक वार्डामध्ये फिरत आहेत. आणि
माझं तेच म्हणणं आहे ना, ते नागरिकाला सांगतात जाऊन मी घरकुल दिलं तुला, अरे तू कुठं दिलं घरकुल? त्याच्यावर पंतप्रधानाचं नाव आहे, पंतप्रधानांनी निधी दिली. रमाई असेल, यशवंतराव वसात असेल, पंतप्रधान ड खाली असतील, दीनदयाल उपाध्याय बचत गटाचे पैसे असतील, हे आमचे आहेत ना भाजप सरकारचे.
बरं, जे घरकुलासाठी रेती मिळणार होती ती रेती काही कदापि बी नागरिकांना मिळालेली नाही, काय सांगा?
रेती जी मिळणार होती ती काय जप्त केलेली रेती, तिचा वाटप कार्यक्रम झालेला आहे आणि ती रेती दिलेली आहे काही लोकांना. महसूल मंत्र्यांनी घेतलेला निर्णय आहे तो, ती झाली. पण पर्यावरणाकडचं काहीतरी हे आलेलं आहे बंदी, त्याच्यामुळे रेती थांबलेली.
असं बोललं जातं की काही लोक म्हणतात की वा की सोनपेठ शहरामध्ये एक सध्याचे जे लोक आहेत ते काही लोक म्हणजे प्रस्थापित लोक दिशाभूल करतात आणि वेगळ्या प्रकारे म्हणजे आताची तरुण पिढी आहे त्यांना व्यसनाधीन करत आहेत.
अहो शंभर टक्के सगळ्या तरुणाला हे दारू पाजून मायबापाच्या विरोधात, भावाच्या विरोधात घर फोडायचं काम करत आहेत ते दारू दारू पाजून लोकांना नशा नशा म्हणून म्हटलं. शहरावर कुणाचा कुणाला अंकुश राहिला नाही, असं शहर बिघडून टाकलेलं आहे या लोकांना, कारण का ह्यांच्या राजकीय निवडणुकीच्या संदर्भावर.
बरं, मला एक बोलायचं की एकोणीसशे एक्क्याण्णवला जे की गंगाखेड तालुक्यातून विभक्त झालेला सोनपेठ तालुका आहे, तेव्हापासूनचं हे राजकारण आता सध्या उदयास आलं आहे. जे की पहिली मला वाटतं एक पंचायत होती, त्याची नगर परिषद झाली, तर तेव्हापासूनचा कार्यकाळ आहे ते मला वाटते माजी आमदार उत्तमराव विटेकर होते, पुन्हा नंतर व्यंकटराव कदम होते आमदार ह्या, तर त्यापासूनचा तेव्हाचा का कार्यकाळ काय असेल?
त्यांच्या काळातल्या ज्या निवडणुका होत्या त्या बगर पैशाच्या असायच्या. आजच्या निवडणुका ह्या किती आर्थिक आहेत ते मी असं सांगू शकत नाही, कारण का ह्याचा व्यापारीकरण राजकारण केलं त्यांनी. इथल्या जे काही जुन्या माजी आजी आहेत ना, त्यानं व्यापाऱ्याचं राजकारण सुरू केलं की निवडून येण्यासाठी दहा लाख, पंधरा लाख, वीस लाख, पंचवीस लाख रुपये खर्च करायचे निवडून यायचं.
मला कालच काही माझ्या कार्यकर्त्यांना सांगितलंय की बऱ्याच प्रभागात माजी नगराध्यक्ष, माजी नगराध्यक्षाचे कार्यकर्ते हे काही कार्यकर्त्यांना भेटवस्तू देऊन खुश करण्याचं काम करत आहेत आणि त्यांना जेवणाळ्या सुद्धा घालत आहेत.
बरं, सध्या जर पाहिलं तर सोनपेठ शहरामध्ये असा अ, कोणचंच म्हणजे एकही नेता म्हणजे सध्या अ, भक्कमपणे जनतेची बाजू मांडणारा भेटला नाही, तर काय सांगाल?
शंभर टक्के पर्याय म्हणून भाजप पुढे येणार आहे आणि भक्कमपणे तुम्हाला येत्या महिन्याच्या आत नाही तर पंधरा दिवसाच्या आत इथं भाजप खंबीरपणे उभा टाकलेली असेल, हे नक्कीच जनतेनं विश्वास बाळगावा ही माझी सर्वांना विनंती आहे.
एका काळामध्ये जे की शिवाजी अ, आपले महाजन, शिवाजी महाजन पण आहे ना, या भाजप ह्या कमळाकडून उभा टाकले होते, त्यावेळेस या सोनपेठ शहराचे नगराध्यक्ष झाले होते. तीच ठाम भूमिका येणाऱ्या नगरपालिकेला राहील का?
शिवाजी महाजन साहेबाचं स्वप्न साकार करण्यासाठी आम्ही नक्कीच भाजप संपूर्ण ताकदीनं उभा टाकणार आहे. कारण का आमच्याकडे आता पालकमंत्री आहेत, आमच्याकडे माननीय राज्यमंत्री राहिलेले, या मतदारसंघाचं पस्तीस चाळीस वर्षे नेतृत्व करणारे सुरेश वरपुडकर आहेत. याच्यामुळे इथं कुणीही शंका बाळगू नाही की ही नगरपालिका आता कुणाच्या ताब्यात जाईल, तर फक्त भाजप, भाजप, भाजप.
माजी आमदार सुरेश वरपुडकर अ, जनता दरबारामध्ये बोलत होते की ते बोलत होते की मला प्रत्येक ह्या सोनपेठ शहरातील प्रत्येक नागरिकांचं प्रत्येक दार ना दार माहिती आहे आणि जे की आताचे जे माजी नगराध्यक्ष असतील ते फक्त मा-
बिलकुल गेल्या वेळेस ते सोबत होते म्हणून ते नगराध्यक्ष झालेले आहेत, म्हणून त्यांना अधिकार आहे त्याला पाय उतार करण्याचा. वरपुडकर साहेबांना शंभर टक्के अधिकार आहे त्याला पाय उतार करायचा, कारण का त्यानं बसवील तर त्याला काँग्रेसमध्ये असताना त्यानंच बसविल आहे नगराध्यक्ष म्हणून. त्याच्यामुळे वरपुडकर साहेबांचं साहजिक आहे त्याच्याबद्दल बोलणं.
मग सोनपेठसाठी येणाऱ्या इलेक्शनला वरपुडकर साहेबाचा फायदा होईल का?
नक्की नक्की शंभर टक्के येणाऱ्या विधानसभेला जिल्हा परिषद असतील, पंचायत समिती असतील, नगरपालिका असेल, तिथं वरपुडकर साहेबांचा फायदा होणार. आणि अख्ख्या विधानसभामध्ये भाजपचा बोलबाला आहे, कारण का भाजपचं मतदान हे आमचं चारशे पंधरा बूथ आहेत, गुणिले दोनशेनं जरी लावलं तर ऐंशी हजार मतं आमच्याकडे आहेत. त्याच्यामुळे आम्हाला कुणाची उसनवारी घ्यायची गरज नाही किंवा कुणाच्या खांद्यावर लिहून बसायचं. ज्यांना निवडून आले त्याला माहिती आहे आमची काय ताकद आहे ती भाजपची.